Laksh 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 Laksh.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांच्या हस्ते ध्वजारोहण. देशाच्या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सोमवारी सकाळी विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस दलाच्या तुकडीने मानवंदना दिली. यावेळी अप्पर आयुक्त सर्वश्री सुभाष बोरकर, अजय मोरे, जितेंद्र वाघ, अरविंद लोखंडे, उपायुक्त उज्ज्वला बावके, सहाय्यक आयुक्त विठ्ठल सोनवणे, तहसीलदार पल्लवी जगताप यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी ध्वजारोहण समारंभानंतर मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्ताने विभागीय आयुक्त कार्यालय आणि महाराष्ट्र साहित्य परिषद नाशिक रोड शाखा यांच्या वतीनं आयोजित शुद्ध लेखन व सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आणि मराठी भाषा ज्ञान स्पर्धेतील विजेत्यांना विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. मराठी भाषा ज्ञान स्पर्धेत आराध्या वडनेरे प्रथम क्रमांक, आर्या गलांडे द्वितीय, श्रद्धा गगनभिडे तृतीय आणि पूर्व तेलंगी, आर्या बोराडे, आविष्का टावरे, श्रुतिका सोनार, तन्मय आगळे यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलं. तर शुद्ध लेखन व सुंदर हस्ताक्षर स्पर्धेत श्रद्धा पगार प्रथम, ईश्वरी ताजनपुरे द्वितीय, आर्य गलांडे तृतीय आणि पूर्वा ढेरिंगे, दिव्या खैरनार, कल्याणी गोसावी, रेणुका कासार आणि पियुष माळवे यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांच्या हस्ते मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्ताने विभागीय आयुक्त कार्यालय आणि महाराष्ट्र साहित्य परिषद नाशिक रोड शाखा यांच्या वतीनं आयोजित ग्रंथ प्रदर्शन आणि मराठी खाद्यपदार्थ मेळ्याचे उद्घाटन करण्यात आले. या निमित्ताने उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉईंटलाही मान्यवरांनी भेट देत छायाचित्र काढून घेतलं. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी यावेळी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.